नव्या पिढीचा नवा आवाज.
मार्गदर्शनाला देव साथ.
प्रगतीची लागली नवी चाहूल.
विकासामध्ये राहू पुढे एक पाऊल.
Digital Maharashtra.
आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मुंब्र्यामध्ये शंकर मंदिर हे सुप्रसिद्ध ठिकाण आहे आणि या प्रसिद्ध ठिकाणी आज आपण आलो आहोत. शंकर मंदिर आहे माझ्या पाठी, आपण पाहू शकता की शंकर मंदिरचा जो पॅसेज आहे ते पाठी आज चांगल्या प्रकारचं सजावट करण्यात आलेली आहे आणि खूप उत्तम रीतीने हे जे मंदिर आहे ते सजवण्यात येतं, प्रत्येक दिवशी सजवण्यात येतं. आणि याच मंदिराचं खूप वैशिष्ट्य देखील आहे, कारण हे स्वयंभू मंदिर आपण असं म्हणू शकतो. याच मंदिरामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत इथे मंदिराचे ट्रस्टी मेंबर्स आहेत आणि त्यांचं नाव हिरालालजी गुप्ता आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी त्यांना प्रश्न विचारणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर, काय सांगणार की हे जे मंदिर आहे ते सर्वच ओळखतात, सुप्रसिद्ध आहे, त्या मंदिराबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे मुंब्रेश्वर मंदिर या मंदिराचं नाव आहे, या शंकराचं नाव आहे मुंब्रेश्वर. आणि हा मंदिर सुमारे 400 वर्ष जुना आहे. आणि जे शिवलिंग आहे तो स्वयंभू शिवलिंग आहे. याच्यामध्ये अनेक साधू संत लोक आलेले इथे आणि अनेक साधू संत लोक होऊन गेलेले आहे. सीताराम बाबा, बलदेवदास बाबा, लालदास बाबा या प्रकारचे संत लोकांनी खूप सेवा केलेली आहे. आणि हा मंदिर अतिशय चमत्कारी मंदिर आहे. इथे आपल्याला जे काय पाहिजे ते मनपूर्वक मागितलं तर देव देतो आहे असा आमचा विश्वास झालेला आहे. या प्रकारचे जे आपण बघितला हा जो शृंगार आहे हा शृंगार फुलांचा शृंगार आहे, रिअल फुलांचा आहे. आणि प्रत्येक दिवशी वेगवेगळा शृंगार होतो आणि याच्या अनेक द्रव्य वापरून याचा रोजचा अभिषेक होतो. त्याचा काही चार्ज नाही आहे, अभिषेक वगैरे कोणी येऊन बसू शकतो, कोणी येऊन तर फुलांचा शृंगार करू शकतो. सर्व एक ग्रुप आहे, तो ग्रुप रोजची सेवा करतो. या प्रकारचं मंदिर आहे. आणि याचा एक ट्रस्ट आहे, मुंब्रेश्वर मंदिर ट्रस्ट. तो ट्रस्ट आहे तो याची देखरेख करतो आहे.
आणि सर, मंदिरामध्ये येण्यापूर्वी आम्ही जेव्हा विचारणा केली होती तेव्हा आम्हाला असं माहिती पडलं की या मंदिराच्या आजूबाजूला चर्ची गर्दुल्ल्यांचे झुंड बसतात, असं आपण म्हणू शकतो की झुंड बसतात आणि या सगळ्यांचा त्रास इथे येणाऱ्या महिलांना, इथे येणाऱ्या काही मुलींना सुद्धा होतो, ज्या भक्तीसाठी मंदिरामध्ये येतात. काय सांगणार?
त्याबद्दल मी ना म्हणणार तसं नाही आहे, कारण की दिवसात एवढा इथे काय त्रास नसतो, परंतु हा जंगल आहे. जिथे पण तुम्ही शंकराचं मंदिर बघितले तर ते जंगलमध्येच असतात. तर काही आजूबाजूमध्ये जे समाजकंटक लोक आहेत ते लोक इथे येतात आणि ह्या तलाव इथे आता महानगरपालिकेने त्याच्या डेव्हलपमेंटचं काम सुरू केलेलं आहे. तर तिथे त्याच्या किनाऱ्याला बसून ते नशापाणी करतात, चरस पितात आणि दारू बिरू पितात, हे मान्य आहे. अनेक बाटली पण तिथे पडलेली, त्याला मी ना बोलू शकत नाही आहे. अनेक वेळी आम्ही पोलिसांना पण त्याची तक्रार केलेली आहे, 10-20 वेळी आम्ही तक्रार केलेली आहे, परंतु त्याच्या आम्हाला काय योग्य प्रतिसाद मिळत नाही आहे. हे अशी परिस्थिती इकडची.
पण एक याचं नेमकं कारण काय? हे येतात कुठून? म्हणजे यांचा कोणता असा एक रस्ता आहे का? कारण शंकर मंदिर बोललं की एक चारी बाजूने हे खुलं वातावरण किंवा येण्या जाण्यासाठी लोकांसाठी रहदारीचा रस्ता आहे असं आपण म्हणू शकतो. तर काय म्हणणार
इथे ह्या शंकर मंदिर आहे, असे सुमारे 7 एकर जागेमध्ये प्रत्येक ठिकाणी कंपाऊंड वॉल आहे, RCCचे कंपाऊंड वॉल आहे. परंतु एक ठिकाणी या मंदिराच्या दक्षिण बाजूस एक इथे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ ठाणेनी एक आम्हाला हॉल बांधून दिला होता संत लोकांसाठी. संत इथे येणार आहे आणि इथे आराम करणार. आणि त्याचे पाठीमागे एक छोटासा एक 4-5 मीटरचा रस्ता फक्त त्या बोलतायत काही लोक, परंतु तो रस्ता नसून त्याला तोडून घेतला लोकांनी. आणि शॉर्टकट करण्यासाठी काही चर्सी, गर्दुल्ले, चोर हे ते सगळे तिथून त्यांना शॉर्टकट पडतो आहे मंदिराला त्रास देऊन आणि इथूनच जा हे कर कधी कधी करतात. तर त्याच्याही आम्हाला त्रास आहे. आम्ही पोलिसांनाही त्याबद्दल सांगितलं आहे, परंतु काही लोक असे समाजकंटक लोक आले की त्यांनी आम्हाला तेवढं पोर्शन आम्हाला ते रिपेअरिंग करून दिला नाही. खरोखर हे कंपाऊंड वॉल आहे तर खूप मोठा आहे, परंतु पावसाळ्यामध्ये तेवढा पोर्शन पाडला किंवा पडला, त्याची रिपेअरिंग करायलासुद्धा आम्ही तयार आहे, पण ते करून देत नाही.
सर? केंद्राकडून 2 करोड 20 लाख आलेत आपल्या मंदिराच्या उद्धारासाठी. नेमकं काय आहे, हे सत्य आहे की असत्य आहे?
सर, आम्हाला पण अशी माहिती मिळालेली आहे की ठाणे महानगरपालिकेने 2 कोटी 20 लाख रुपये इथे खर्च करण्यासाठी जाहीर केलेले आहे. तर ते 2 कोटी 20 लाख रुपये तुम्ही जे बोलताय ते बहुतेक केंद्राकडनं आले असावं आणि त्याचा इथे डेव्हलपमेंटचं काम, विकासाचं काम पण चालू केलेलं आहे. याच्या तलावाचे सुशोभीकरण, आजूबाजूचा एरिया त्याचे सुशोभीकरण आणि जॉगिंग ट्रॅक म्युझिक सकट या अनेक या प्रकारची गोष्टी इथे करणार आहे. परंतु मंदिराच्या समोरच्या साईडला, मंदिरामध्ये आतमध्ये करणार नाही आहे ते लोक.
सर, एक थोडासा तिखट प्रश्न असं मी म्हणू शकतो की आम्हाला असं कळलं की मंदिरामध्ये घातपात होण्याची शक्यता आहे येणाऱ्या महाशिवरात्रीला किंवा गेल्या काही वेळेमध्ये असं काही होण्याची शक्यता होती, मात्र ती टळली. मात्र त्याबद्दल तुम्ही काय सांगणार की ह्या घातपात होण्याच्या शक्यतामध्ये महाशिवरात्रीला काय होण्याची शक्यता होती असं?
होती, हे तुम्ही बोलले ते बरोबर बोलले, कारण की सुमारे 8 दिवस पूर्वी इथे रात्रीच्या वेळेला औरंगाबादची ATS police इथे एक मोठी गाडी घेऊन आले होते, त्याच्याबरोबर ठाणे पोलीस पण होते आणि त्या लोकांनी इथे सर्वे करायची सुरुवात केली. आमचे जे कार्यालय आहे ट्रस्टचा, ते ट्रस्टच्या कार्यालयामध्ये पण ते लोक बोलले. त्यांनी आमच्या चेअरमनला सांगितलं, श्री विष्णू नामदेव पाटलांना, की बाबा हे आम्हाला हे ऑफिस तुम्ही तुमच्या कार्यालय तुम्हाला तुम्ही उघडून द्या, आम्हाला लाईट पाहिजे आणि काहीतरी आम्ही लॅपटॉप वगैरे चालू करणार आहे, तर आम्हाला त्याची सोय पाहिजे. तर ते आमचे जे चेअरमॅन होते ते चेअरमननी ते आमचे मॅनेजर श्री रमेश होटकरे यांना बोलवला आणि त्यांना ऑफिस उघडून दिला. त्यांनी तिथे लॅपटॉपवर वगैरे सगळं त्यांनी मजकूर टाईप केला आणि काय एक आरोपी आला होता, तर त्या आरोपीला त्यांनी ते काळा एक बॅग सारखा त्यांनी वरती टाकला होता, म्हणजे त्याच्यात चेहरा दिसू नये, आणि त्याला घेऊन फिरत होते. तर जिथे ते जागा जे मागे दक्षिण दिशेला जिथे थोडासा तुटलेला आहे तिथे पण घेऊन गेले आणि त्यांनी ते बोट दाखवला. बहुतेक त्यांनी असं सांगितलं की मी इथून आला होता आणि त्यांनी मग इथे विचारलं, हा ताला आम्ही थोडा थोडा म्हणजे आमचे जे मॅनेजर आणि चेअरमॅन होते ते ऐकत होते. त्यांनी सांगितलं की इथे हाच मंदिर होता, त्यांनी बोललं हो. हा तलाव हाच होता, बोललं हो, वगैरे वगैरे. त्यांनी सगळे आणि काही प्रूफ्स त्यांनी सबूत जे असतात त्यांना बोलतोय आपण पुरावे, ते त्यांनी कलेक्ट केले पोलिसांनी आणि खूप टाईम होतं इथे आणि ते औरंगाबादमध्ये त्याच्यानंतर ते निघून गेले. ही गोष्ट सत्य आहे की इथे त्यांची अशी इन्फॉर्मेशन होती औरंगाबाद पोलिसांची, ATSची, की बाबा हा जो आरोपी त्याला विचारला, ते पहिलं सांगत नव्हते, पण नंतर त्यांनी खूप रिक्वेस्ट केल्यावर त्यांनी सांगितलं की हा एक आरोपी आहे, तुमच्या इकडच्याच मुंब्रा कौसाचा आहे आणि तो इथे काही जे तुमची मंडळीमध्ये येऊन बसून त्यांनी रेकी केलेली आहे. अनेक दिवस तो इकडची मंडळीबरोबर जे चर्ची गर्दुल्ले बेवडे वगैरे आहे त्यांच्याबरोबर बसलेला आहे आणि त्यांनी संपूर्ण जागेची तुमची रेकी केलेली आहे आणि इथे येऊन तो तुमच्या जे महाशिवरात्री मागे जे श्रीमद भागवत सप्ताह झाला त्याच्यामध्ये त्यांनी प्रयत्न केला होता विषच्या घातपात करायचा, परंतु त्याच्यामध्ये यांना काय सक्सेस मिळाली नाही. आता पुढे तुमच्या महाशिवरात्रीचा एक बडा मोठा प्रोग्राम येतो आहे आणि त्या प्रोग्राममध्ये यांनी विष वगैरे तुमच्या महाप्रसादामध्ये टाकून आणि घातपात करायचं यांचा प्लॅनिंग होता.
म्हणजे ही मोठी घटना आहे आणि होऊ शकते.
मोठी होऊ शकते.
यासाठी कुठे तुम्ही लेटर वगैरे दिले की मग आम्हाला प्रोटेक्शन मिळावं म्हणून असं काय?
बघा, ज्या वेळेला श्रीमद भागवत सप्ताह झाला होता, रोजचे आमच्याकडे 3000 एक सुमारे लोक रोज आले. भंडाऱ्याच्या वेळेला 6-7 हजार लोक आले इथे. त्यावेळेला मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेला होता. Senior police inspector Shri Kishore पासलकरांना मी भेटला होता. मुंब्रा पोलीस स्टेशनचे senior PI Shri Kishore Pasalkar, त्यांना खूप मी विनंती केली की साहेब, पब्लिक खूप जास्त येते, त्यांना आम्ही काय कंट्रोल करू शकत नाही, कमीत कमी 1-2 कॉन्स्टेबल तरी द्या आम्हाला. तर त्यांनी बोला आमच्याकडे स्टाफ खूप कमी आहे, मी देऊ शकत नाही. अरे म्हटलं साहेब, तुम्ही या आणि कमीत कमी एक वेळी 5 मिनिट इन्स्पेक्शन तरी करा की आम्ही कंट्रोल करू शकत नाही त्या लोकांना. मग त्यांनी सांगितलं आज नाही, मी उद्या तुम्हाला एक माणूस देईल. मग दुसऱ्या दिवशी एक माणूस आला, पण तो 10 मिनिटानंतर तो निघून गेला. त्याच्यानंतर त्यांनी बोलला होता की भंडाऱ्याच्या वेळेला मी तुम्हाला देईन. पण भंडाऱ्याच्या दिवशी सुमारे 6-7 हजार लोक होते, परंतु तरी कोण पोलीस आमच्याकडे आला नाही. फक्त त्यांनी सांगितलं की पेट्रोलिंग तुमच्याकडे करणार आहे 1-2 तासाने, 1-2 तासाने. पण त्यानं काय आम्हाला काय युजफुल झाला नाही तो पेट्रोलिंग.
तुमच्याशी बोलून खरंच खूप चांगलं वाटलं, कारण तुम्ही सविस्तर चर्चा केली आणि जे मनात होतं ते व्यवस्थित सांगितलं आम्हाला. आणि ह्या जी महाशिवरात्रीची जी घातपात होण्याची शक्यता आहे त्याच्याबद्दल तुम्ही सांगितलात. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये किंवा महाशिवरात्रीला या सर्व गोष्टींची काळजीसुद्धा आपल्याकडनं घेणं तेवढंच गरजेचं आहे आणि पोलिसांकडनं सुद्धा घेणं तेवढंच गरजेचं आहे. तर आज
त्या याच्यामध्ये असं पण झालं की ज्या वेळेला आम्हाला घातपातची सूचना इथे मिळाली आणि औरंगाबादची ATS इथे आली, तर त्याच दिवशी आम्ही एकदम अलर्ट झालं. दुसऱ्या दिवशी लगेच, हे रात्री आले होते, दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच आम्ही सर्व ट्रस्टी आणि आमचा मॅनेजर वगैरे आणि इतर जे रोज येणारे भक्त लोक आहेत ते आम्ही ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये गेले. पोलीस कमिशनर साहेबांनी सूचना द्यायची होती की हा गंभीर स्वरूपाची बाब आहे, we should take care आणि आम्हाला सुरक्षाची आवश्यकता आहे आता. परंतु आम्हाला 3-4 तास जे आयुक्तांचे जे PA होते त्यांनी आम्हाला त्यांना भेटून नाही दिलं. त्यांनी सांगितलं की मीटिंगमध्ये बिझी आहे. आम्ही त्यांना सांगितलं सर्व की हा सिरियस मॅटर आहे. बोला काय पण असू द्या, आता तुम्ही जॉईंट CPना भेटा. जॉईंट CP साहेब पण ते मीटिंगमध्ये होते. त्याच्यानंतर एक 4 तास नंतर जॉईंट CP साहेब सुमारे बाहेर आले आणि जॉईंट CP साहेबांना भेटलो. जॉईंट CP साहेबांनी आम्हाला DCP साहेब श्री स्वामी साहेबांकडे पाठवला. DCP doctor स्वामी साहेबांना भेटून त्यांना सविस्तर आम्ही बोललं आणि त्यांनी आमच्या पत्र घेतलं. जॉईंट CP साहेबांनी पण आमचं पत्र घेतलं लेखी आणि त्याच्यामध्ये आम्ही पद्धतशीर त्याच्यामध्ये सूचना दिलेली आहे की आमच्या 400 वर्ष जुन्या प्राचीन मंदिर आहे, याच्यामध्ये अशी अशी सुरक्षाची आवश्यकता आहे आणि शिवाय असा असा एक आरोपी अतिरेक करण्याच्या उद्देशाने इथे आला होता, विषबाधा करू शकत होता, तर मेहरबानी करून आम्हाला सुरक्षा देण्यात यावी. DCP साहेबांनी पण सांगितलं. DCP साहेबांनी ते असं पण आम्हाला आश्वासन दिला होता की तुम्हाला senior police inspector Shri Kishore Pasalkar येऊन स्वतः भेटणार, तुम्ही काय काळजी करू नका, मी पर्सनली हा मॅटर घेतो आहे. परंतु त्या बाबला पण सुमारे 6-7 दिवस झाले, अजूनपर्यंत आमच्याकडे एक कॉन्स्टेबलसुद्धा आलेला नाही आहे. याबाबत आमच्याकडे पूछताछ पण केले नाही.
विचारपूस पण केलेलं नाही. तर त्याबाबत आम्हाला खंत आहे. पण काय करू शकता, आम्ही तर इथे राहायचं तर आहे मुंब्रामध्ये, तर राहावं लागेल. देवभक्त आहे म्हणून देवाची पूजा पण करावी लागणार. जे काय होईल ते मुंब्रेश्वर देवावर सोडून आम्ही जे काय आम्हाला सेवा करायची ते करत असतो आम्ही.
तुमच्याकडनं कळलं ते खूप दुःखद वाटतंय खरंच, कारण मुंब्रेश्वर मंदिर हे गेल्या 400 वर्षापासून मंदिर आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये महाशिवरात्रीसुद्धा येते आणि या ठिकाणी घातपात होण्याची शक्यता आहे. मात्र पोलिसांकडून सुद्धा इथे दुर्लक्ष होतं आहे. तर येणाऱ्या दिवसात घातपात झाला तर त्याला नेमकं जबाबदार कोण असणार, या सर्व गोष्टीसुद्धा समोर येतात आणि या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असणार आहेत. त्यामुळे पोलीस बंदोबस्त केवढा देण्यात येणार आहे किंवा या मंदिराच्या सुरक्षेसाठी काय काळजी घेतली जाणार आहे, हे सर्व गोष्टी पाहणं भविष्यात खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अशाच काही बातम्या पाहण्यासाठी नेहमीच पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.